हे रेल्वे स्टेशन आहे जिथं ते क्लायंटला गेले आले.
उद्या का?
हा?
कोणतं रेल्वे
काय काय बघ, चिपळूण रेल्वे स्टेशन.
वालोपे, वालोपेत.
हा, वालोपे.
आता एवढ्या टायमाला कुठं एवढा ऊन चांगला पडलाय आणि धुकं असं.
प्रदूषण एवढं कुठं तो इकडं आहे.
ते वास पण बघ वेगळाच मारतोय.
हा.
गाडी एवढी अशी त्रास झाला त्यामुळे काही <laughs> सुधारला नाही ना. प्रवास कसा झाला?
बरोबर. हो, निवांत चालतंय. चला. संत्री केली का म्हणतो मग हे खातीत का पोरं? मॉक मार्क्स मॉक. कोण काका?
त्याला पिशवी दिसत होता.
हा हा.
खेरडी खेरडी.
हा.
बहादूर नाका आला ते कळलं पण नाही रे तिथे बांध.
गावाकडचे सगळे तिकडे गेले असतील.
नाही, आता चालू झाल्या परत पंचायत समिती.
इथना आत गेला की भाजी मंडई.
त्याच्या आधी हे द्यायला सांगितलं.
काय?
लाडक्या बहिणीचे चप्पल. मला नाही आलं माझं पण.
हो का?
भेंडकर. पण भेंडकराला फोन लावला तर फोन तू गेला का इथलं?
नेहमीच्या मार्गावर आलोय, त्यामुळे असं वाटतं दुसरीकडेच कुठेतरी आलो.
हा ना, रस्ता चुकल्या चुकल्याने सती राहायला पण इथेच आहे.
चला घरी. ते जागा म्हणत होतो नाही का तुम्ही सिव्हिलने घेतलेली ती, ती इथं आहे जावे आता लागलं.
हा,
बघायची आहे का?
नाही बघायचं नाही. किती गुंठा विचार
3 गुंठे.
मला केवढं किती नाही होत.
हा,
आमदार कोणाच 12 लाख काय कोणाचं आहे ते विचार बघत होते.
ते होतं नाव ना, मला काय माहित
मग दिशा मग वाचलं ना मी.
कोणाचं तरी आता ते काहीतरी 18 काय
दिशा डेव असते कुठे रस्त्याला.
नाही
थोडाफार गुंठा रस्त्याला पण आहे ना.
रस्त्याला तिथं राहिले कुठं रस्त्याला जागा
अर्ध थोडं बांधून आणि यांना दोनच दिले, म्हणून त्यांनी जाऊन स्टे आणला त्याच्यावरती.
हा, हो का? विषय डबल घुमवून टाकला. काय जरा वरती
पिंपली ना का?
दुकानावर आतमध्ये घेणार
सावलीला तिथं पण ती गर्दी आहे वाटतं.
जर हात धुवून दुखणार.
वरती येते मग इकडं पण रस्त्यावर पाणी येतो या.
हा
हो, म्हणजे नदीतलाच आहे ना हा रस्ता.
हा का?
रस्त्यात हा काय बस बिस इकडनं येत नाही.
मग हे कुठं मग सुरेखाताई कुठल्या साईडला आहे?
दिसले का रेस तुला ते साडी लुगडं लावलेलं आहे ते?
समोर.
हा
हे लाईटला वापरलेलं पाणी असतं नाही वापरून किती भारी होईल.
<laughs>
हा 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 थांबू का?
हा,
कशाला काय
किती भारी वाटतं ना. वाव.
त्याला ना.
घरी गेलं
पूल इथं बरोबर, हा मग लांबलचक पूल केवढा आहे ना.
हा. हा बा, इथं पूल मोडलाय. काम चालू झालं वाटतं बहुतेक. दिसलं काय की?
गाड्या तर लावले
तो मोडला तिथं, दिसला का?
मध्येच गेलाय.
सगळं नाही, तेवढाच तेवढाच करतो ना, मग सगळं बदलणार.
हम्म?
आता पूर्ण करतील ते काय उचलतील आता.
आता पूर्ण पूर्ण करणार सगळ्यांना एकदा.
आता पूर्ण अर्धवट कसं करणार?
अर्धवट नाही करणार.
जरा वाढवायला हवं नाही का थोडीशी.
वाढवतील का कुठेतरी.
ते एकदम.
कसं मध्येच मोडलाय तो.
हा ना, मध्येच गेलंय बघ खाली. आपण असं.
हे काय काम चालू पण झालंय बघ.
इथं कुठं गेलं पाणी नदीचं?
हं?
नदीचं पाणी कुठं गेलं?
हे पाईप टाकून काढला असेल.
पाईपने हिकाना काढली नसेल.
नाही, पुलाचं काम नाही चालू बरं काय.
मग कसलं काम आहे ते पुढं चालू?
ते पाईपलाईनचं कसलं तरी काम. कसली तरी पाईपलाईन टाकायची.
गेला पाणी सगळं.
असं ते वेफर्स किती खाल्लं तरी
खाल्ला ना थोडेफार त्यातले.
खाल्लं सगळं ओपन नाही का काढलं?
बघू लागला.
ओकला ना तिथे
तेच तो.
हा हा, झालं तुमचं.
गेल्यावर.
मोम प्यायचं का तुला?
तू इथंच कुठेतरी कामाला यायचं.
ये देखो लाल परी.
काय नाही म्हणत,
नाही.
काय
नॉन.
नाही खात?
नाही.
कधीपासून?
ते हे नाही चालू.
बरोबर नाही.
पोरं खातील.
तू खाणार, मी आहे घेतला आणि त्यानं चिकन घेतलं.
हा.
तुला काय घ्यायचं इकडे? पनीर वगैरे घ्यायचं असेल तर इथं आहे.
हा? हा? पाण्याचं.
हा पूल भारी झाला. हा पूल भारी केलेला. हा.
बघतच भारी ते माहिती आहे का?
इथं आहे का पुढं?
हा हा ते.
पाणी अडवून ठेवलं त्याच्या.
बांधायला झालंय. वहिनी, आपण ह्याच्यावरनच जाता नाही पाण्यात बघितलं होतं ना.
हो.
शाळेच्या पोरं शकते नाही का?
शाळा कशा क्लास असेल.
हा, असू शकतं.
क्लास.
दहावीचा एक्स्ट्रा क्लास असते.
हम्म.
पोरी मोठ्या वाटतात.
अर्जुन.